सर्वांना नमस्कार. Rajkanya यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, ही आम्ही शेतातून एवढ्या आणल्यात वरण्याच्या शेंगा, खुडत बसले, एवढ्या निघाल्यात. पडवळ आणलेला आहे हो का, ही पडवळ बघा. मेथीची भाजी नीट करून ठेवली आहे, थोडी टाकलेली होती, थोडीच निघाले ही मेथीची भाजी. आणि शेंगा जास्त निघाल्या आता, म्हणून शेंगा खुडत बसली. तर बघा, तुम्ही पण अशाच शेंगा खुडता का बघा. ह्याच्यामध्ये सोले पण जास्त झाले, तर हे घेवडा झाला आहे ह्याचा, ह्याचे सोले पण जास्त निघाले, तर बी जास्त निबर झालेलं मी त्याचे सोले काढून ठेवले. तर आता हे एवढ्या आपल्या शेंगा झाल्या, तर अजून लय आहे त्या शेंगा. तर एवढ्या आणल्यात आता घरी भाजी करायला दिल्या थोड्या शेजाऱ्या पाजाऱ्याला, आणि ही उरलेल्या एवढ्या ठेवल्यात आता आपल्याला. आणि पडवळ बी निघाले होते, पडवळ खाऊन खाऊन लय कटाळा आला या पडवळाचा, म्हणून आता ही दोनच ठेवलेत पडवळाचे. हे संध्याकाळी आता ह्याचे भजे करणार आहे पडवळाचे, म्हणजे भजे ह्याचे चांगले लागतात ह्या पडवळाचे, म्हणून हे ह्याचे भजे. आणि वरणाची शेंगा आहे ह्याची मिक्स भाजी आणि जरा उंडे करणार आहे ह्याच्यासोबत खायला. आता येळवशीला तर केले ह्याचे उंडे, पण आता ह्याच्यासोबत अजून <coughs> मिक्स भाजी केली की उंडे छान लागते, म्हणून ह्याच्यासंग उंडे करणार आहे. तर बघा, ही आमच्या गवारी ह्याच्या काय वरण्याच्या शेंगा, गवारीच्या शेंगा बाजारात लय महाग आहे, त्या तीस रुपये पाव किलो आहे त्या. आणि आपण ही वरण्याच्या शेंगा खायच्या. आता वरणा लावला शेतात, म्हणून आपल्या वरणा घरीच लावणार होतं वरणा, पण घरी काय आलं नाही. पपया मात्र आल्या आता बघा घरी लय मोठ्या लागल्यात. पपया लय गोड आहे त्या. पपया बी तुम्हाला दाखवते मी पिकलेलं, तर एवढ्या मोठ्या मोठ्या झाल्यात अशा पपया पण लय.